पण कांद्याचं काय करतायत बघ टीचर.
कापताय.
हो बरोबर. कसं कापायला लागेल रे?
अशा अना
किती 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 कापा करायला लागतील त्याच्या, की बारीक चिरावं लागेल?
चाल
चारच चारच कापा करायचं.
भरून भरून
हां, बारीक चिरायला लागेल मला वाटतं. बघा तर कसं चिरताय, बारीक चिरतायत ना, बरोबर.
बारीक.
अच्छा श्रावणी, टोमॅटोचं काय केलं टीचरनी बघ ग.
कापून
कसं कापले? बारीक बारीक चिरले ना? हो बरोबर, मस्त. बघा किती छान बारीक बारीक चिरले ना. श्री, किती टोमॅटो घेतले आपण?
टीचर लक्ष्मी उभं राहील. एक
एक घेतले, बरोबर का रे वेदू? काय केलंय टोमॅटोचं? कापायचंय असं, बरोबर. आपण आता ते बारीक तुकडे करून घेतले त्याचे आणि त्याचे साल आपण काढून टाकलेत बघा. हम्म.
आता काय?
आता काय करायचं? पहिले काय टाकावं लागेल ह्या पातेल्यात?
मुरमुरे मुरमुरे मुरमुरे
हम्म, मुरमुरे टाकायचे. हा टाका बरं. किती मुरमुरे घेतलेत आपण? मी सांगितलं होतं हा मागाशी.
लई भरून
लई म्हणजे किती? एक मो मोठी वाटी, एक मोठी वाटी भरून घेतलेलीत. हा किती?
टीचर शोभी एक
बरोबर,
एक मोठी वाटी मुरमुरे घेतले.
हा बरोबर.
नंतर
शेव टाकायची.
शेव पण ही
छोटी वाटी शेव टाकली.
आपण
हो हो.
लई टाकेल लागता म्हणून
फिकी शेव पण टाकू हा.
एक एक छोटी वाटी फिकी शेव पण घेतली पिवळी आपण, ती आता टाकणार आहे टीचर. बघा पांडू काय टाकलं? हा कोणती? पिवळी शेव. <laughs> हा आपण हा टाका. समर्थ किती घेतला होता आपण चिवडा?
छोटी वाटी
छोटी वाटी भरून, छोटी वाटी भरून घेतलाय हा तो.
छोटी वाटी नाही, पन्नी.
हो छोटी वाटी भरूनच पिशवीत ठेवलेला आहे तो. हम्म. आता आता काय टाकायचं?
तिथं टाका ना टोमॅटो. टोमॅटो
हे टाकू का? आधी टोमॅटो टाकू का कांदा टाकू?
कांदा टोमॅटो आणि ना कांदा.
कांदा टाकू.
ओके, कांदा आणि टोमॅटो टाकलाय.
टोमॅटो
तुम्ही मांडी घाला बरं, तरच छान दिसणार आहे.
आता टोमॅटो
आता टोमॅटो का?
ओके, पण तू खाली मांडी घाल, हा टेबल सरकून जाईल ना, म्हणजे सांडून जाईल ते.
पूर्ण सांडून जाईल.
टाकलं
हम्म टाकले.
टाकलंय.
आता काय करायला लागेल बरं? हम्म हलवून घ्यावं लागेल. ओके, करा बरं मिक्स. हलवून घ्यायचंय, मिक्स करायचंय, बरोबर. हम्म मांडी घालून बसा, सगळ्यांना दाखवणार आहे परत एकदा.
सुंदर झालंय ना?
काय बनवलं रे प्रणव? हे काय बनवले आपण? आ
काय म्हणतात त्याला?
चिवडा का भेळ? काय बनवले? भेळ बनवली, बरोबर. बघा. ओके, आता काय करायचं? आता काय करायचंय? ओके, आता आपण झाकून ठेवून देऊ. हा, ओके, एकाच जणाला टेस्ट करायला देऊ. हा, आपण जो जो शांत बसलेला होता त्यालाच. ये पियुषा.
हा, पियुषा एकदम छान बसली होती.
हम्म पियुषा पियुषा खूप छान शांत बसलेली होती. हा बघा पियुषा, खाऊन मला सांगा कशी झाली भेळ. इथं खा, इथं खा आणि सांग सगळ्यांना कशी झाली आहे.
खाय हाताने, इथंच खा, इथंच खा.
कशी आहे? अगं बाई, छान म्हणते ती. टीचरसाठी टाळ्या वाजवा एकदा. मस्त छान भेळ बनवली आहे.
तुला खायची? एक घास खायचा आणि सांगायचा.
हा, एका एका स्वरांशला द्या.
हा, स्वरांशला त्यांनी सांगितलं ना, कांदा टाका, टोमॅटो टाका म्हणून.
स्वरांशने स्वरांशने खूप मदत केली आहे. हा, स्वरांशने मदत केली आहे ना. बघ बरं, सांग कशी झाली आहे.
खा बरं, एक घास खा ना, तुम्ही पकडते. टीचरला सांग, छान झाली सांग.
वा, अच्छा. नाही, थांबा थांबा, इकडं कोण बसले अजून? स्वर समर्थ घे, त्याने पण खूप मदत केली आहे. हा
टीचर मला
समर्थ सांग कशी बनली रे? छान. एकांश घे, स्वरा घे.
माझे पप्पा आले. टीचर, माझे पप्पा आले.
ओके, थांबा.
याच्यावर असं बसून दिलंय.
कशी आहे रे? कशी आहे? श्रावस्ती सांगा. श्रावस्ती बरोबर सांगेल.
मला बी खायचे आहे.
कशी भारी आहे का?
मला बी खायचे.
ओके.